डिसेंबरचा शेवटचा आठवडा खूप खास असणार आहे, कारण या आठवड्यामध्ये अनेक ग्रह दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. यासोबतच अनेक ग्रहांच्या युतीमुळे शुभ अशुभ राजयोग तयार होताना दिसणार आहेत. त्यामुळे आठवड्याच्या सुरुवातीलाच म्हणजेच पंचवीस डिसेंबर रोजी धन आणि समृद्धी देणारा शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये प्रवेश करत आहे. यासोबतच सत्तावीस डिसेंबरला मंगळ धनु राशीत तर बुध अठरा डिसेंबरला वृश्चिक राशीत प्रवेश करता झालेला आहे, जिथे शुक्र आधीपासूनच उपस्थित आहे. अशा स्थितीमध्ये दोन्ही ग्रहांची युती होत आहे. त्यामुळे लक्ष्मी नारायण योग तयार होत आहे. यासोबतच वर्षाच्या शेवटी म्हणजे एकतीस डिसेंबरला गुरु स्वतःच्या राशीत मेष राशीत फिरत आहे. त्यामुळे गजकेसरी शश असे राजयोगसुद्धा या आठवड्यामध्ये तयार होत आहेत. ग्रहांच्या स्थितीतील अशा बदलांचा अनेक राशींवर सकारात्मक प्रभाव पडतो. त्यामुळे काही राशींना अतिशय चांगले असे अनुभव या आठवड्यामध्ये येऊ शकतात. मेष राशीच्या लोकांनी या आठवड्यात आपल्या कामावर लक्ष केंद्रित करावे आणि चांगले काम करत राहावे. त्यामुळे तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील. पैशाच्या बाबतीमध्ये मात्र सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे नको असलेले खर्च टाळा.
तुमचे उत्पन्न स्थिर असेल आणि या योगांच्या निर्मितीमुळे तुमचे भविष्यसुद्धा उज्ज्वल असेल. मात्र प्रत्येक गोष्टीत जबाबदारीने काम करत राहा. या राजयोगांमुळे तुमची बुद्धी अतिशय उत्कृष्टपणे कार्यरत राहून तुम्ही तुमची आर्थिक उद्दिष्टे साध्य करण्यात यशस्वी होऊ शकाल. वृषभ राशीच्या लोकांनी आर्थिक गैरव्यवहारापासून या काळामध्ये सावध राहिले पाहिजे. तुम्हाला या राजयोगांमुळे अनुकूलता लाभेल, मात्र कुणालाही पैसे उधार देताना सावधगिरी बाळगा, अन्यथा तुमचे पैसे डुबण्याची शक्यता राहील. आपल्याबरोबरच्या लोकांशी गैरसमज होण्याची शक्यता निर्माण होईल, त्यामुळे त्यांचा गैरसमज वेळीच दूर केल्यास ते तुमच्यासाठी हिताचे असेल. पत्रकारितेशी संबंधित लोकांना आणि फ्रीलान्सर्सना या योगांच्या निर्मितीमुळे रोजगाराच्या अनेक संधी प्राप्त होतील. परिस्थिती अनुकूल असली तरी शांत राहा आणि उन्मत्त होऊ नका. संभाव्य संधींचा फायदा तुम्हाला या आठवड्यात मिळू शकेल. कर्क राशीच्या लोकांनी या आठवड्यामध्ये आर्थिक नियोजनावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. प्रत्येक ठिकाणी हुशारीने वागा, त्यामुळे तुमचा पैसा वायफळ जाणार नाही. कामाच्या ठिकाणी व्यावसायिकतेचा अंगीकार करा आणि अनावश्यक गोष्टी टाळा. या आठवड्यात कमाई वाढवण्यासाठी तुम्हाला विविध संधी प्राप्त होऊ शकतील. नोकरीची इच्छा असणाऱ्या लोकांना या आठवड्यामध्ये संभाव्य नोकरी मिळण्याची शक्यता राहील, पण त्यासाठी योग्य ती कौशल्ये विकसित करण्यावर भर द्या. त्याचप्रमाणे सिंह राशीच्या लोकांनी या आठवड्यामध्ये जास्त विचार करून पश्चाताप करणे सोडून वर्तमान स्थितीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. जर तुम्ही तुमची प्रतिभा आणि क्षमता वापरली तर ग्रहमान तुम्हाला पूर्णपणे अनुकूल असेल. भविष्यामध्ये जास्त रिटर्न मिळण्यासाठी या आठवड्यात तुम्ही रिअल इस्टेट, जमीन, ब्लॉक यासारख्या गोष्टींमध्ये गुंतवणूक केल्यास भविष्यकाळाच्या दृष्टिकोनातून त्यातून तुम्हाला उत्तम नफा मिळू शकेल. कन्या राशीच्या लोकांना या राजयोगांमुळे काही प्रमाणात अडथळे निर्माण होण्याची शक्यता राहील, परंतु तुम्ही तुमच्या मतांवर ठाम राहा आणि काळजीपूर्वक योजना आखा, त्यात तुम्हाला यशच येईल. तुमची पात्रता असलेली नोकरी तुम्हाला या कालावधीमध्ये मिळू शकेल. पैसा मिळवणे थोडेसे कठीण असले तरी पण तुम्हाला धनलाभ मात्र होऊ शकतील. तूळ राशीच्या लोकांनी कठोर परिश्रम केल्यास ते आपल्या वरिष्ठांसह आपली छाप कामाच्या ठिकाणी पाडू शकतील आणि हेच परिश्रम भविष्यामध्ये तुम्हाला प्रगतीकडे नेऊन जातील. आज तुमच्यासमोर असलेल्या विविध समस्यांवर लक्ष केंद्रित करा, त्यामुळे तुमचे भविष्य उज्ज्वल होऊ शकेल. विवेकपूर्ण आर्थिक नियोजन केल्यास तुम्हाला भविष्यामध्ये चांगले आर्थिक लाभ होऊ शकतील. धनुराशीच्या लोकांना या राजयोगांच्या निर्मितीमुळे या आठवड्यामध्ये रोख रक्कम आणि भौतिक सुखसुविधा वाढवणारा असा आठवडा आहे. तुम्ही ज्या कामात लक्ष घालाल त्यात तुम्ही यशस्वी होऊ शकाल. सहकाऱ्यांमध्ये तुमची कामगिरी इतरांपेक्षा चांगली असल्याने तुमचे वरिष्ठ तुम्हाला शाबासकी देतील. इतर लोक तुमचा सल्ला घेतील आणि त्यामुळे तुम्हाला महत्त्व प्राप्त होईल. मात्र या कालावधीमध्ये तुमच्या मौल्यवान गोष्टींची काळजी तुम्ही घेतली पाहिजे.
मकर राशीच्या लोकांनी या आठवड्यामध्ये आर्थिक नियोजनाकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. विनाकारण समस्या निर्माण होणार नाहीत याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. तुमचे समोरील काम तुम्ही आत्मविश्वासाने आणि काळजीपूर्वक करत राहिल्यास त्यामध्ये तुम्हाला निश्चितपणे यश मिळेल. भागीदारीमध्ये एखादा व्यवसाय सुरू करण्याचा विचार असल्यास तो अवश्य सुरू करा, कारण त्यासाठी ग्रहमान तुम्हाला अतिशय अनुकूल असल्याने त्यातून तुम्हाला चांगले लाभ होऊ शकतील. कुंभ राशीच्या लोकांनी या आठवड्यात चांगल्या वर्तणुकीवर भर दिला पाहिजे, अन्यथा विनाकारण नको त्या कटकटींना तुम्हाला सामोरे जावे लागू शकते. आर्थिक निर्णय घेताना उत्तम सावधगिरी बाळगा, अन्यथा तुम्हाला आर्थिक कष्ट झेलावे लागू शकतात. गुंतवणुकीसाठी या आठवड्यात परिस्थिती उत्तम आहे, त्यामुळे गुंतवणुकीची संधी साधल्यास त्यातून भविष्यामध्ये तुम्हाला चांगले लाभ मिळू शकतील. मीन राशीच्या लोकांची इतके दिवस आर्थिक परिस्थिती बिकट होती, ती आता हळूहळू सुधारू लागेल. वेगवेगळ्या ठिकाणी आर्थिक नियोजन करून गुंतवणूक केल्यास फायदेशीर होईल. विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये चांगली प्रगती साधता येऊ शकते. मात्र आत्मसंतुष्ट होणे टाळा. आपल्या कामाच्या प्रती निष्ठापूर्वक, जाणीवपूर्वक प्रयत्न करत राहणारे लोक या आठवड्यामध्ये उत्तम आनंद प्राप्त करू शकतील. भविष्यासाठी आखलेल्या योजना या आठवड्यात कार्यान्वित केल्यास त्यातून तुम्हाला उत्तम प्रतीचे लाभ होऊन आर्थिक परिस्थिती फार चांगली होण्याची संधी तुम्हाला.